श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचा मराठी अर्थ, त्याचे फायदे, लाभ, तारक मंत्र आपल्याला कसा उपयोगी पडतो हे सर्व पाहणार आहोत. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा. तारक मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील भीती नष्ट होते, आपले एखादे अडलेले कार्य पूर्ण होते, आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात, जीवनात कशाचीही कमतरता भासत नाही, आपली प्रगती होते, मृत्यूचे भय आपल्याला वाटत नाही, संकटांचा सामना करण्यासाठी आपल्याला मानसिक बळ मिळते. तारक मंत्र हा कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपल्याला संकटातून, अडचणीतून बाहेर काढते. या मंत्राचा जप केल्याने नैराश्यात, दुःखात देखील मनात आत्मविश्वास, शक्तीचा संचार होतो, मनात आशेचा किरण निर्माण होतो. तारक मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपणास सहज प्राप्त होते. तारक मंत्राचा जप केल्याने आपल्याला मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखं वाटत आहे, अशा व्यक्तींनी या मंत्राचा नेहमी जप करायला पाहिजे. ज्यांचे एखादे काम अडले आहे किंवा काही नैराश्य आले आहे त्यांनी हा तारक मंत्र म्हणल्यास त्यांचे काम पूर्ण होईल. मनात नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते, आशेचा एक नवीन किरण आपल्या मनात होतो. आपण एकटे पडलोय किंवा उदास असाल, रडू येत असेल तेव्हा आपण तारक मंत्राचा जप करायचा आहे. मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होईल. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहेत, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहेत, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. तारक मंत्र हा स्वामी समर्थांनी आपणास दिलेली अनमोल अशी भेट आहे. या तारक मंत्रात खूप ताकद आहे. तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपण कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र आपल्याला तारत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचा अर्थ, त्याचे फायदे पाहणार आहोत. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील देते. असे मानले जाते की स्वामी समर्थ महाराजांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे करते. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना आधार मिळतो. स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे अनेक लाभ आहेत. त्यामध्ये आपल्या मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, स्वामी समर्थ महाराजांवरील आपला विश्वास वाढतो.
स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होत जातो आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत जाते, संकटातून सुटका होते. प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाहीत आणि जर संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो. त्याच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्याच्या सदैव पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे शक्तिशाली असे तारक मंत्र, त्याचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ महाराजांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला जातो. अशक्य ही शक्य करतील स्वामी या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व गोष्टी अशक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वयभक्त प्रारब्ध घडवी हिमाय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केला आहे. आज्ञेविन काळ ही ना नेई तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाची आठवण करून दिली आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिलं आहे. विभूती नमन नाम ध्यानार्थितार्थ या शब्दांनी स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचामृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. न सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिलं आहे. स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्राचे अनेक फायदे, लाभ आपण पाहिले आहेत. तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी झोपण्यापूर्वी आणि दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. तारक मंत्र म्हणल्यानंतर तुम्हाला त्याचे फायदे काही दिवसात दिसायला लागतील. हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतील. काही लोकांना काही दिवसातच त्याचे फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्ष लागू शकतात. जितके जास्त मनोभावे तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच त्याचे परिणाम लवकर दिसतील. तारक मंत्र म्हणायला कोणतेही नियम नाहीत, पण मंत्र जप करताना मन एकाग्र असणे, या मंत्राचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचं आहे.